माझा युद्धशालेतील कार्यक्रम ठरून गेला. एक मासातच मी शूल, तोमर, परिघ, प्रास, शतघ्नी, खड्ग, पट्टे, भृशुंडी, गदा आणि चक्र अशा अनेक शस्त्रांची माहिती करून घेतली. माझी विशेष आवड धनुष्याकडं असल्यानं धनुर्विद्येला लागणारी सर्व शस्त्रं काळजीपूर्वक अभ्यासली. केवळ बाणच कितीतरी प्रकारचे होते. दोन शूलाग्रे असलेला कर्णी बाण, तो पोटात घुसला की बाहेर काढताना आतडी बाहेर पडत. नालिक बाण जाड पात्याचा असून त्याला वाकडे दात होते. त्यामुळं शरीरात घुसलेला तो बाण काढताना आपल्या आसपासच्या धमन्या तोडूनच बाहेर पडे. लिप्त या बाणाच्या अग्राला विषारी वनस्पतिरस लावल्यामुळं तो अतिशय दाहक असे. बस्तिक हा बाण शरीरात घुसे, पण बाहेर खेचला की त्याचा केवळ दंडच हातात येई आणि सगळं पातं तसंच्या तसं लक्ष्याच्या शरीरात राही. सूची या बाणाची शेपटी निमुळती आणि टोकदार असल्यामुळं अगदी बारीक अशा लक्ष्याचासुद्धा त्याचा अचूक वेध घेता येई. विशेषतः डोळ्याचं बुबुळ या बाणानं अचूक टिपता येई. जिदम हा बाण जाताना वाकडातिकडा जाई, पण लक्ष्यात मात्र बरोबर घुसे. याशिवाय गवास्ती म्हणजे बैलाच्या हाडाचा, गजास्ती म्हणजे हत्तीच्या हाडाचा, कपिश म्हणजे काळ्या रंगाचा, पुती म्हणजे उग्र गंधाचा, कंकमुख, सुवर्णपंख, नाराच, अश्वास्ती, अष्ट्रास्ती, अंजलिक, सन्नतपर्व, सर्पमुखी असे बाणांचे कितीतरी प्रकार होते. हे सगळे बाण कसे फेकावेत याचं शिक्षण मी मनापासून घेणार होतो. माझ्या शिष्यावस्थेतील क्षणोक्षण मी त्याच्यासाठी वेचणार होतो. पूर्वी मला तीन वस्तूविषयी प्रेम वाटत होतं. गंगामाता, सूर्यदेव आणि आईनं राधामातेनं आत्यंतिक प्रेमाने दिलेली ती चांदीची पेटी. पण युद्धशालेत आल्यापासून मात्र त्या वस्तूत आणखी एकीची भर पडली. ती वस्तू म्हणजे धनुष्य आणि बाण. महाराजांच्या रथाचं सारथ्य बाबांनी पुष्कळ वर्ष उत्साहानं केलं होतं. पण अलीकडं वृद्धत्वामुळं त्यांच्या अंगी पूर्वीसारखी चपळता राहिली नव्हती. त्यांच्या साहाय्यासाठी महाराजांनी गवलगन नावाच्या सारथ्याच्या आणखी एक निष्णात पुत्रालाही आपल्या खास सेवेसाठी नेमून घेतलं होतं. कधीकधी महाराज त्यांना हाक मारीत. ते ऐकून त्यांचं नाव संजय आहे हे आम्हालाही समजलं होतं. पण ते वडीलधारी असल्यानं आम्ही त्यांना संजय काका म्हणू लागलो. त्यांच्या आणि आचार्य विदुरांच्या चर्येत फारच साम्य होतं. त्यांचं संजय हे नाव मला फारच आवडलं. ते सारथी आहेत हे तर त्याहूनही अधिक आवडलं मला. उगाच काहीतरी निमित्त काढून मी त्यांच्याशी त्यांना काका म्हणत बोलण्याचा प्रयत्न करी.
रथशालेत ते आणि बाबा जातिवंत घोडे, रथाचं सर्वात उपयोगी वंगण, चक्रासाठी कोणती लाकडं टिकाऊ, रथचक्रांच्या आऱ्याची संख्या कमी असावी की अधिक, त्यांचा गतीवर काय परिणाम होतो, यासारख्या असंख्य मनोरंजक विषयावर चर्चा करीत. मला तर ते नेहमी सांगत, कर्णा, तू सूतपुत्र आहेस. तू नेहमीच हे लक्षात ठेव की जातिवंत घोडा कधीच धर्तीवर बसत नाही, रात्री निद्रेसाठी सुद्धा. आणि जातिवंत सारथी कधीच रथनीड सोडत नाही. प्राण गेला तरीसुद्धा एकदा धरली ती जागा कायमची. काय म्हणता काका, घोडा कधीच खाली बसत नाही? मी आश्चर्याने विचारी. हो, एवढंच नाही तर उभ्या उभ्या निद्रा घेणारा घोडा जेव्हा चार खुरांपैकी एक खूर मुडपून निद्रावश होण्याचा प्रयत्न करतो तेव्हा तो दीर्घ प्रवासाला निकामी झाला म्हणून समजावा. लक्षात ठेव, घोडा हा सर्व प्राण्यांचा गतिमान प्राणी आहे. गतिमान? ते तसेच एकसारखे बोलत राहावेत म्हणून मी उगाच काहीतरी विचारी. भारद्वाज पक्षासारखा त्यांचा मधुर आवाज एकसारखा ऐकत राहावा असाच होता. नुसताच गतिमान नाही तर बुद्धिमानही. कर्णा, कधीतरी घोड्यावरून घनदाट अरण्यात गेलास आणि बाहेर येण्यासाठी मार्ग सापडेनासा झाला तर हातातील वेग खुशाल सोडून दे. हा बुद्धिमान प्राणी तुला अचूकपणे तू तिथून जिथून आला निघाला असशील तिथं परत आणून सोडील. घोड्यांच्या अशा कितीतरी लकबी काका गप्पा मारताना सांगून जात. त्यांच्याकडून घोड्यांच्या अशा विविध सवयी, व्याधी व गती या विषयाचं वर्णन ऐकताना आमचा काल आनंदात जाऊ लागला. आम्हा सारथ्यांची कर्तव्यकर्म, धार्मिक विधी, सभागृहाचे नियम यांची ते आम्हाला सूक्ष्मपणे माहिती देऊ लागले. अकला, अकूर अशा घोड्यांच्या खुरांच्या रोगावर कोणकोणती औषधी वनस्पती चालते हे त्यांनी व्याधिग्रस्त घोड्यावर प्रत्यक्ष प्रयोग करून आम्हाला दाखवून दिलं. संजय काका म्हणजे राजवाड्यावरील सर्व सारथ्यांचे नायक होते. महाराज धृतराष्ट्र, पितामह महामंत्री विदुर, राजमाता आणि अमात्य वृषवर्मा सर्वजण सभागृहातही त्यांचा आदर राखत. असे सर्वांचे आवडते संजय काका माझ्याशी घटका घटका गप्पा रंगत होते. सारथ्यकर्मातील खुबीचे बारकावे सांगत होते. कधीकधी मालांनी आणि घटांनी सुशोभित अशा आपल्या रथातून मला व शोणाला राजनगरात फिरवून आणीत होते. एके दिवशी मी नि शोण असेच नगरात फिरायला गेलो होतो. नेहमीप्रमाणे फेरफटका मारून आम्ही परतलो. राजवाड्याजवळ आम्ही आलो होतो. एवढ्यात एक राजरथ समोरून येताना आम्हाला दिसला. त्या रथाला चोहोबाजूंनी झिरमिरीत वस्त्रांचे पडदे लावलेले होते. रथाचे घोडे पांढरे शुभ्र होते. मला त्याचा रंग फारच आवडला. ते पाच पांढरे भरीव पुष्ट ठिपके खालीवर हिंदकळत समोरून येत होते. मी त्या घोड्यांकडं भारावून पाहत होतो. मध्ये त्यातला एक घोडा आपल्या मानेला जोरदार आणि मजेदार झटका देई.
अगदी सहजरित्या ते तो रथ पुढे आणीत होते. एवढ्यात शोण एकाएकी माझ्या हातातील आपला हात झटकून त्या रथाच्या दिशेने धावू लागला. मला काहीच कळेना की तो वेड्यासारखा त्या रथाच्या दिशेने का धावत होता. क्षणात तो रथाच्या समोर गेला. मला त्याच्या मूर्खपणाची चीड आली. मी त्याच्याजवळ पोचण्यापूर्वीच तो रथाखाली सापडणार होता. काय करावं? भयानं अंगावर रोमांच उभे राहिले. क्षणातच तो तेथून हलला नाही तर रथाखाली सापडणार म्हणून जीवाच्या आकांतानं अंगातली सगळी शक्ती एकवटून मी जोरानं ओरडलो, शोना थांब! एवढ्यात झटकन खाली वाकून त्यानं चपळाईने काळसर रंगाचं काहीतरी उचललं. शोनाला पाहून सारथ्यानं अत्यंत कौशल्यानं सगळे घोडे आवरले. जेमतेम ते त्याला अंगाला टेकून कसेतरी थांबले. एका घोड्याच्या तोंडातील फेस तर सरळ शोनाच्या डोक्यावर पडत होता. मात्र त्याला त्या कशाचंच भान नव्हतं. हातातील काळसर ठिपका तो प्रेमानं गोंजारत होता. मी धापा टाकीतच त्याच्याजवळ आलो. मला बघताच हातातील ती वस्तू मला दाखवीत तो अधीरपणानं म्हणाला, दादा हे बघ, आता कसं रथाखाली सापडत होतं. मी त्याच्या ओंजळीत पाहिलं, ते एक मांजरीचं पिल्लू होतं. आपले बारीक डोळे मध्येच मिटून ते अत्यंत केविलवाण्या स्वरात ओरडू लागलं. शोनाला काय म्हणावं तेच मला कळेना. त्याच्यावर रागवावं की असंही वाटेना. मी त्याच्याकडं काहीशा कौतुकाने पाहू लागलो. आमच्या रथामागून रडवेला होऊन धावणारा हाच तो शोण होता काय? त्याच्या हातातील पिल्लांच्या पाठीवरून प्रेमानं हात फिरवायला सुरुवात केली. स्वर्ग हाताशी आल्याचा आनंद झाला होता त्याला. त्याच्या खांद्यावरून घरंगळलेलं उत्तरीय खालच्या धुळीत पडलं होतं, याचंही त्याला भान नव्हतं. इतक्यात त्या पिल्लांची आई कर्कश आवाज काढीत कुठून तरी ओरडत आली. आपल्या चिमुकल्याला ती इकडं तिकडं शोधू लागली. गुरगुरत आमच्या पायात घुटमळू लागली. ते पिल्लू खाली ठेवायला मी शोनाला सांगितलं. त्यांनी ते तिच्या पुढ्यात ठेवताच गपकन त्याची मान आपल्या तोंडात पकडून क्षणार्धातच ती गुरगुरत कुठच्या कुठं पसार झाली. आपल्या पोराला एकटं टाकून ती मगापासून कुठं भटकत होती? आता शोनानं धाडस केलं नसतं तर तिचं ते कोवळं लुसलुशीत पोर राजमार्गावरच्या धुळीत मिसळलं नसतं का? त्याचा तो केविलवाणा आवाज कुणाला तरी ऐकू गेला असता काय? त्या सगळ्या प्रकारानं मला एकदम राधामातेची आठवण झाली. तिची प्रेमळ मूर्ती डोळ्यासमोर उभी राहिली. किती जपलं होतं तिनं मला आजवर. आई असावी तर राधामातेसारखी. मी चंपानगरीच्या आठवणीत दंग झालो. इतक्यात त्या राजरथाच्या रथनिडावरचा सारथी म्हणाला, आटपा, बाजूला व्हा लवकर. रथात राजमाता कुंतीदेवी आहेत. राजमाता कुंतीदेवी? मी शोनाच्या दंडाला धरून त्याला चटकन एका बाजूला ओढून घेतलं. रथ धडाधड आवाज करीत धूळ उडवीत धावू लागला. मी त्यांच्या पांढऱ्या शुभ्र घोड्यांकडं पुन्हा कौतुकानं पाहिलं. मला आश्चर्य वाटलं. त्या रथाला 6 घोडे जोडण्याची नीट व्यवस्था असतानाही केवळ 5च घोडे जोडले होते. एका घोड्याची जागा तशीच मोकळी सोडली होती.
राजवाड्यावरचे घोडे संपले की काय? मी स्वतःशीच पुटपुटलो. रथ निघून गेला. त्याच्या चक्राखाली सापडलेलं आपलं उत्तरीय शोनानं उचललं. त्यावरची धूळ झटकून परत खांद्यावर लपेटलं. आम्ही आमच्या निवासस्थानाच्या दालनाकडे चालू लागलो. कधी नव्हे ते माझा हात शोनाच्या खांद्यावर होता. माझे हस्तिनापुरातले दिवस मजेत जाऊ लागले. पहिले थोडे दिवस एकसारखी चंपानगरीची आठवण येई. पुढं पुढं तीही काही कारण घडल्याशिवाय येईनाशी झाली. माझ्याजवळच्या पेटीमुळं मात्र आईचा प्रेमळ चेहरा माझ्या डोळ्यासमोर नेहमीच उभा राही. ती आता दूर होती, पण त्यामुळंच तिचं खरं महत्त्व आता मला समजलं होतं. मी रोज झोपताना म्हणे, माते, मायेच्या धाग्यानं जोडलेले जीव कितीही लांब असले तरी ते एकत्रच असतात. तू या पेटीतच आहेस ना? नाही, तू दोन पेट्यात आहेस. एक या आणि तू दिलेल्या आणि दुसऱ्या माझ्या मनाच्या पेटीत. आठवणी या झंझावातासारख्या असतात. त्या कुठूनही आणि कशाही येऊ शकतात. इतकंच नाही तर काही वेळा तर त्या मनाचं शांत सरोवर पार घुसळून सोडतात. कधीकधी अशीच चंपानगरीची तीव्रतेनं आठवण होई. मन नाराज होई. ते कशातच रमत नसे. अशा वेळी मी शोनाला घेऊन नगरात एका फेरफटका मारून येई. त्यामुळे असलेला सगळा शीण नाहीसा होई. बऱ्याच वेळा असा फेरफटका मारल्यामुळं सगळं नगर आम्हाला आता चिरपरिचयाचं झालं होतं. कुठले मार्ग कुठे जातात, कोणत्या देवतेचं मंदिर कुठे आहे, कुठे तलाव आहेत, कुठे अश्वशाला आहेत, कुठं धान्यागार आहेत, कुठं शस्त्रागार आहेत, हे आम्हाला आता पाठ झालं होतं. हस्तिनापूर म्हणजे निरनिराळ्या आकाशांच्या निरंगाच्या फुलांनी डवरलेल्या एखाद्या उद्यानासारखं होतं. किती प्रकारची माणसं या नगरात राहत होती. गायक, नर्तक, योद्धे, व्यापारी, कृषीजन, कलाकार, पंडित शिवाय चर्मकार, लोहकार, उपलेपक, कुंभकार, महार असे 18 पगड कष्टकरीसुद्धा इथं होते. केव्हाही गेलं तरी नगर गजबजलेलं दिसे. हे सगळं नगर पाहताना मला कधीच कंटाळा आला नाही. काही काही वेळा तरी वाटे की युद्धशालेत जायचं सोडून नगरातच फिरायला जावं, पण ते कधीच शक्य नव्हतं, कारण मी इथं फिरायला आलो नव्हतो, शिकायला आलो होतो. <clears throat> हस्तिनापुरातला माझा कार्यक्रम ठरल्यासारखा होता. भल्या पहाटे मी रोज उठत असे, नियमानं गंगेच्या किनाऱ्यावर जात असे. कुणाचाही त्रास नको म्हणून मी कधीच घाटावर जात नसे. दुसरी एक छान निवांत अशी जागा मी माझ्यासाठी निवडली होती. तिथं कुणाची येण्याची शक्यता नव्हती. तिथं जाऊन मी मनसोक्त डुबत असे. नंतर कंबरभर पाण्यात येऊन उभा राही. माझ्या पायांना लहान लहान मासे येऊन लुचत, पण मला माहीत होतं की त्यांना त्याच्यापासून काहीच खायला मिळणार नव्हतं. माझ्या अभेद्य कातडीला चावून चावून ते कंटाळत आणि शेवटी निघून जात. पुढं पुढं तर ते माझ्या आसपास फिरकेनात. माझे पाय म्हणजे पाण्यातील दोन नित्याचे खडकच आहेत असा त्यांनी समज करून घेतला असावा.
ओंजळीत पाणी घेऊन मी सूर्यदेवाची वाट पाही. दूरवर गंगेच्या पाण्यातून ते हळूच डोकावत. त्यांच्या किरणांनी तिच्या असंख्य चिमुकल्या लहरी डोक्यावर सोनेरी वस्त्र घेऊन नाचतायत असे वाटे. मध्येच एखादा कारंडव पक्षी आम्हा दोघांमध्ये फेऱ्या घाली. त्याच्या इकडं तिकडं फिरण्याने त्या तेजाची तेवढीच जागा दिसायची बंद होई. मी मनात म्हणे, या एवढ्या चिमुकल्या पक्षात सुद्धा काही शक्ती आहे. आपल्या अस्तित्वानं तो सूर्यबिंबाला सुद्धा झाकू पाहतो आहे. तो पक्षी दूर निघून जाई, बिंब पुन्हा तळपळू लागे. हातातील पाण्याचा अर्घ्य मी त्या तेजाला देई आणि म्हणे, आपला शिष्य हा सूतपुत्र कर्ण आपल्या आशीर्वादाची इच्छा करतो आहे. गुरुदेव, त्याच्यावर अनुग्रह करा. मग एकटक मी त्या तेजाकडं पाही. चमचमणारे असंख्य तेजस्वी कण मला दिसत. प्रचंड वेगात फिरणारे तेजाचे कण, जगातील अंधकार उजळणारे तेजाचे कण, जगाला उत्साहाची कारंजी पुरवणारे अमर तेजाचे कण. एक दिवसच जर हे कण आपलं मुख जगाला न दाखवतील तर काय होईल? हे हस्तिनापूर, हे इथले प्रासाद नि ही मंदिरं, ऐटीत छाती पुढं काढून चालणारे हे योद्धे, तो अर्जुन, तो भीम, ते द्रोण, काय होईल या सर्वांचं? छे, किती कर्तव्यदक्ष आहेत हे तेजाचे कण. मी मनात म्हणे, हा कर्णसुद्धा त्या तेजाच्या कणातील एक कण झाला असता तर किती बरं झालं असतं. मग त्यांनासुद्धा जगातला सगळा अंधकार उजळला असता आणि तो सुद्धा स्वतःला जाळून घेत. पण ते शक्य नव्हतं. माझं भान हरपून जाई. अंगावरचं कवच, कानातली कुंडलं या कशाचीच मला जाणीव उरत नसे. डोळे सताड उघडे ठेवून ते तेज मी शक्य असेल तेवढे डोळ्यांनी पिऊन घेई. कितीही प्यालो तरी माझं समाधान होत नसे. अशा अनेक घटका निघून जात. ते तेज माझ्या डोक्यावरून मागं जाई. आता ते पाहता येणं शक्यच नसे. माझी मान अवघडलेली असे. मग मी शांतपणे डोळे मिटून घेई. डोळ्यापुढं तेजाची नुसती वलय वलय गरगर फिरू लागत. शरीरातील रक्ताचा थेंब थेंब त्या तेजातील कणासारखा फिरतो आहे असं वाटे. बऱ्याच वेळानंतर मी डोळे उघडी. माझी पाठ चांगलीच खरपूस तापलेली असे. किनाऱ्यावरची वाळूही तपलेली असे. मी लगबगीनं पाण्याबाहेर येई आणि वस्त्र बदलून झपाझप पावलं उचलीत राजवाड्याकडं चालू लागे. राजवाड्यावर येताच युद्धशालेत घालण्याची वस्त्र अंगावर चढवून मी शोणाला घेऊन युद्धशालेकडं जाई. तिथं आमचा सगळा दिवस निरनिराळे शस्त्र हाताळण्यात जाई. कधी मंडल घेत गदा फिरवावी, कधी खडगाचे हात करावे, कधी शूल फेकावं. जे जे शस्त्र हाताला लागेल ते ते सफाईदारपणे चालवण्याशिवाय माझं कधीच समाधान होत नसे.
विशेषतः धनुष्याच्या सरावासाठी तर मी घटकानघटका घालविल्या होत्या. कारण कोणतीही विद्या ही एखाद्या रोपासारखी असते. तिला निष्ठेचं खत नि मनाच्या एकाग्रतेचं पाणी मिळालं तरच ती वाढते. या अभावी उलट ती मरण्याची शक्यता नसते. दिवसभर मी या निष्ठेची आणि मनाच्या एकाग्रतेची पराकाष्ठा करी. जे जे अवघड असे ते प्रथम शिकावं असं मला वाटे. ते ते मी शिकून घेई. संध्याकाळी सगळेजण गुरुवर्य द्रोणांची आज्ञा होताच हातातील शस्त्र खाली ठेवून आपापल्या निवासस्थानाकडे निघून जात. मी शोणाला तिथंच थांबायला सांगून लगबगीनं गंगेच्या किनाऱ्यावर येई. युद्धशालेच्या मागूनच ती वाहत पुढे नगरात गेली होती. त्या ठिकाणी उभा राहून मी पश्चिमेकडं पाही. हस्तिनापुराचा निरोप घेणाऱ्या सूर्यदेवांना मी वंदन करी. माझ्या अंगावरून आपली सोनेरी बोट फिरवीत ते जणू म्हणत, आता आपली भेट उद्या. दिवसभर निरनिराळी शस्त्र फिरवून आलेला शीण क्षणातच निघून जाई. रात्री अंथरुणाला पाठ लागताच दिवसभराच्या कष्टामुळं मला ताबडतोब झोप येई. पण कधी कधी ती रुसलेल्या मुलासारखी रुष्ट होई. गुरुवर्य द्रोणांचे ते शब्द आठवत. राजकुमारांबरोबर कसं शिकता येईल त्याला? मी माझ्या मनाची समजूत घालण्याचा प्रयत्न करी. ते म्हणाले, त्यात काहीच चूक नाही. आपण राजकुमार नाही. आपणाला त्यांच्याबरोबर शिकता येणार नाही. पण मन ते मानायला तयार होत नसे. या कुशीवरून त्या कुशीवर मी एकसारखा तळमळत राही. या माझ्या तळमळीचं माझं मलाच आश्चर्य वाटे. राजपुत्राबरोबर शिकायला न मिळणारे असंख्य युवक नगरात होते. हे सगळे युद्धशालेत येत होते. ते काय असेच विचार करीत असतील? मग आपणालाच तेवढं हे असं का वाटावं? कंटाळून मी बाहेर येई. राजवाड्यासमोरच्या तलावाच्या कठड्यावर येऊन बसे. त्या नितळ पाण्यात वरच्या आकाशाचं प्रतिबिंब पडलेलं असे. चंद्राची कोर तर आकाशातल्या निर्जीव चांदण्याशी खेळायचं सोडून त्या तलावातील चपळ माशांशी खेळण्यासाठी आकाशाचा एवढा उंच सोपान हळूच उतरून बसलेली असे. तलावातील निर्भीड मासे त्या कोरीशी एकसारखा पाठ शिवणीचा मजेदार खेळ खेळत. बराच वेळ मी ती माशांची लाडीक नि चपळ धावपळ पाहत राही. सभोवतालच्या तटबंदीत कुठंतरी घर करून राहिलेल्या कपोतांपैकी एखादा चुकून क्षणभर घुमून शांत होई. चंद्रकोरीकडं पाहत पाहत सोपान चढून मी परत दालनात येई आणि शांत मनानं झोपी जाई. राजवाड्यापासून युद्धशाला फारच दूर होती. म्हणून आम्ही काही दिवसानंतर युद्धशालेतच राहायला सुरुवात केली. आता राजवाड्याचा आणि आमचा संबंध तुटलाच होता. वर्षातून कधीतरी एकदा शारदोत्सवासाठी आम्ही राजवाड्यावर जात असू. तेही युवराज दुर्योधनाच्या आग्रहामुळं. त्यानं आणि अमात्य वृषवर्मा यांनी आम्हाला फारच मदत केली होती. त्याला 99 भाऊ होते, पण एकट्या दुर्योधनाशिवाय माझी कुणी कधीच विचारपूस केली नव्हती. मलाही त्याच्याबद्दल कधीही ओढ वाटली नव्हती. किती विचित्र होती एकेकांची नावं. दुर्मर्ष, दुर्मुख, अंत्यनार. नाही म्हणायला मला आणखीन एक व्यक्ती आवडली होती, ती म्हणजे अश्वत्थामा, गुरुद्रोणांचा पुत्र. किती सरळ आणि साधा स्वभाव होता त्याचा. एवढ्या लहान वयातही धर्म, आत्मा, पराक्रम, कर्तव्य, प्रेम या सगळ्या विषयांवर तो किती सहजपणे बोलत होता. मिळालेला सगळा वेळ मी त्याच्याशी चर्चा करण्यात घालवी. त्याला माझं केवळ कर्ण हे नावच माहीत होतं. मी कोण, कुठला, इथं कशासाठी आलो याची त्यानं कधीच चौकशी केली नाही आणि म्हणूनच तो मला सर्वात अधिक आवडला. एके दिवशी मी त्याला सहज विचारलं, तुझं नाव अश्वत्थामा हे जरा विचित्रच नाही का वाटत तुला? लहान मुलांसारखं खळाळून हसत तो म्हणाला, बरोबर आहे तुझं. मला तरी कुठं पटतंय. माझ्या नावाबद्दल मी सर्वांना विचारलं तर ते काय सांगतात असं तुला वाटतंय? दुसरं काय सांगणार, तू घोड्यासारखा ऐटदार दिसतोस असंच काहीतरी सांगत असतील. नाही, ते म्हणतात की मी जन्माला आल्याबरोबर म्हणे एकदम घोड्यासारखा खिंकाळलो आणि म्हणूनच माझं नाव अश्वत्थामा ठेवलं आहे. पण मला नाही ते पटत. एखादं लहान मूल घोड्यासारखं खिंकाळणं कधीतरी शक्य आहे? पण खरं म्हणशील तर माझं नाव मला आवडतं, कारण माझे बाबा मला आशू म्हणतात. पण मी एकटा असलो तरच. सर्वात देखत ते मला अश्वत्थामाच म्हणतात. मलाही त्याचं आशू हे नाव फार आवडलं. <clears throat> त्याच्या संगतीत माझे दिवस मजेत जात. तो माझ्या कानातल्या कुंडलांना हात लावून म्हणे, कर्णा, तुझी ही कुंडलं दिवसेंदिवस फारच सोनेरी रंगाची दिसतायत रे. नगरातल्या कुठल्या सुवर्णकाराकडे जाऊन त्याला हा सोनेरी वर्ख देतोस? माझी ही कुंडलं रंगविणारा तो सुवर्णकार कोण आहे हे मला तरी कुठं माहीत आहे? नाहीतर मी त्याला सांगितलं असतं की या माझ्या मित्राला अश्वत्थामालाही एक सोनेरी कुंडलाची जोडी देऊन टाक. फार चांगला आहे तो. तो हसत म्हणे, नको रे बाबा, तुझी कुंडलं तुलाच लख लाभ होत. कानात सोनेरी कुंडलं पाहून माझ्यासारख्या पर्णकुटीत झोपणाऱ्या ऋषिकुमाराचा कानच कुठला तरी चोर कापून न्यायचा. मग कुंडलही नाहीत नि कानही नाहीत. आम्ही दोघंही खळखळून हसताना स्वतःला विसरून जात. मी नेहमीच विचार करी, गुरु द्रोणांचा हा मुलगा किती निरागस आणि मनमोकळा. त्यांच्यात नि शोणात काय फरक आहे? पण त्याचे वडील किती गंभीर नि शांत. त्यांच्या मनाचा अंतच लागत नाही की जबाबदारी ही माणसाला प्रौढ बनविते, की काही काही माणसं जन्मताच प्रौढ असतात. <clears throat> तो युधिष्ठिर नाही का? सदैव गंभीर, कधी चुकून हसेल तर शपथ. पण किती मानतात त्याला या शाळेतील सर्व शिष्य.
त्याचा भाऊ अर्जुन म्हणजे तर सर्वांचा प्राणच. जिथं तिथं अर्जुन. या अश्वत्थामावर जेवढं प्रेम नसेल तेवढं गुरु द्रोणांचं त्या अर्जुनावर आहे. अर्जुनाला ते एवढं का मानतात? तसं पाहायला गेलं तर अश्वत्थामा इतका श्रेष्ठ युवक युद्धशालेत दुसरा कुणीच नव्हता. पण त्या अर्जुनाशिवाय दुसऱ्या कुणालाच इथं मान नव्हता. एखाद्या व्यक्तीचं इतकं महत्त्व वाढविणं हे कितपत योग्य आहे? त्यामुळं ती व्यक्ती उन्मत्त नाही होणार का? कोणती कसोटी लावली आहे गुरुदेवांनी अर्जुनाला इतका जवळ करण्यात? अश्वत्थामाला तो प्रश्न विचारावा असं मला वाटे. अनेक वेळा वाटलं तरी मी ते संयमानं टाळलं होतं. न जाणो आपल्या पित्याचा अपमान झाला असंही त्याला वाटेल, म्हणून तसं मी त्याला कधी विचारू शकत नव्हतो. पण एक मित्र म्हणून अश्वत्थामा मला युद्धशालेतील सर्व शिष्याहून अधिक जवळचा वाटत असे आणि आवडत असे.